टायगर प्रॉन्स कसे साफ करायचे ते मी आज तुम्हाला दाखवत आहे. हा तोंडाकडचा जो भाग आहे तो पूर्ण कैचीने कापून घ्यायचा आहे आणि हा शेपटाकडचा पण भाग कापून घ्यायचा आहे आणि हा मधोमध जे हे आहे प्रॉन्सचं कवच ते असं कैचीने कापायचं आहे. पूर्ण असं कवच निघतं. आता हे जे कवच आहे ते काढून घ्यायचं आहे. याच्या पोटातली घाण काढून घ्यायची आहे. प्रकारे हे साफ करून घ्यायचं आहे. सर्व टायगर प्रॉन्स मी साफ करून धुवून स्वच्छ घेतलेले आहे. तुम्हीही अशा प्रकारे क्लीन करू शकता. आज मी टायगर प्रॉन्स फ्राय याची रेसिपी दाखवत आहे. त्यासाठी इथे मी टायगर प्रॉन्स घेतलेले आहेत. प्रॉन्स फ्राय करण्यासाठी एका प्लेटमध्ये मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, तो पिळून घेत आहे. लिंबाच्या रसामध्ये एक टेबलस्पून मी आले लसूण पेस्ट टाकत आहे. एक टीस्पून जिरे पावडर, एक टीस्पून धने पावडर, दोन टीस्पून घरगुती लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर, अर्धा टीस्पून मीठ. हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे प्रॉन्स आहेत त्याला हे सर्व मसाले मी लावून घेत आहे. मसाला पूर्ण प्रॉन्सला चोळून घ्यायचा आहे आणि हे दहा मिनिटं मुरवत ठेवायचं आहे. इथे मी वुडन स्टिक घेतलेले आहेत, त्या मी पाण्यामध्ये बघा भिजत ठेवलेल्या आहेत. पाच मिनिटे ह्या भिजवून घ्यायच्या आहेत. प्रॉन्स मुरवत ठेवून दहा मिनिटे होऊन गेले आहे. इथे मी ही वुडन स्टिक घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये हे प्रॉन्स लावून घेत आहे. अशा प्रकारे प्रॉन्स लावायचे आहे. अशा प्रकारे सर्व प्रॉन्स मी वुडन स्टिकला लावून घेतलेले आहेत. आता मी ह्या फ्राय करून घेत आहे. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला आहे. त्याच्यामध्ये मी दोन टेबलस्पून तेल टाकत आहे. तेल गरम झालेलं आहे. आता ह्या स्टिक मी फ्राय करत आहे.
हा मसाला जो उरलेला आहे तो त्यावर मी लावून घेत आहे. स्लो गॅसवर हे फ्राय करून घ्यायचं आहे. एका बाजूने प्रॉन्स फ्राय झाले आहेत. आता मी हे उलटून घेत आहे. हे बघा, थोडासा ब्राऊन कलर आलेला आहे. दुसरी बाजू पण मी ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेत आहे. टायगर प्रॉन्स फ्राय झालेले आहेत. दोन्ही बाजूने मी असे फ्राय करून घेतलेले आहेत. मी गॅस बंद करत आहे. एका प्लेटमध्ये मी कांद्याच्या रिंग ठेवलेले आहेत आणि आता याच्यामध्ये मी प्रॉन ठेवत आहे. तुम्ही पण अशा प्रकारे करून बघा. मसाला पण बघा, सगळ्या बाजूने चांगला लागलेला आहे आणि फ्रायही झालेले आहेत.